नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, उद्योगपती गौतम अदानी हे देशात टीकेचे आणि चर्चेचे विषय आहेत. सातत्याने काही राजकीय पक्ष गौतम अदानींवर टीका करतायत, तर काही राजकीय पक्ष हे गौतम अदानींचा उदो उदो करतात. जे टीका करतायत त्यांचं म्हणणं असं आहे की गौतम अदानी यांना केंद्रातील भाजप सरकार म्हणजे मोदींचं सरकार हे नको तितकं पाठबळ देत आहे आणि त्यात भ्रष्टाचार झाला. तर त्याच विरोधी पक्षांमध्ये असलेले काही राजकीय पक्ष गौतम अदानी यांनी मदत केली म्हणून त्यांचं गुणगान गातात. आता इकडे नेमकी गोम आहे मित्रांनो. महाराष्ट्रात महाविकास आघाडीतले दोन पक्ष म्हणजे उबाठा आणि काँग्रेस हे गौतम अदानींच्या विरोधात, पण शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस मात्र गौतम अदानींच्या विरोधात नाही. उलट गौतम अदानी आणि शरद पवार यांचे फार पूर्वीपासून मधुर संबंध आहेत आणि गौतम अदानी हे शरद पवार यांना वेळोवेळी भेटत असतात, त्यांच्याशी चर्चा करत असतात. हे शरद पवार महाविकास आघाडीमध्ये आहेत, तसंच केंद्रातल्या इंडी आघाडीमध्ये देखील आहेत. इंडी आघाडीतले सगळे पक्ष गौतम अदानींच्या विरोधात आहेत, फक्त शरद पवार हे मात्र गौतम अदानी यांच्या सोबत आहेत. काल म्हणजे शनिवारी बारामती येथे विद्या प्रतिष्ठान इंजिनिअरिंग विभागातील रोबोटिक लॅबचं उद्घाटन झालं आणि त्या कार्यक्रमात शरद पवार यांनी गौतम अदानींचं गुणगान केलं. शरद पवार म्हणाले की देशातलं पहिलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर हे बारामतीमध्ये होत आहे आणि ते उभारण्यासाठी 25 कोटी रुपये आवश्यक आहेत. गौतम अदानी यांनी 25 कोटींचा धनादेश पाठवून दिला आणि त्यामुळे हे काम आता होत आहे, अशी जाहीर प्रशंसा शरद पवार यांनी त्या कार्यक्रमात केली. आणि पुन्हा एकदा मित्रांनो चर्चा सुरू झाली की महाविकास आघाडी ही टिकणार की फुटणार, कारण महाविकास आघाडीतले दोन पक्ष उबाठा आणि काँग्रेस यांनी नुकताच धारावी प्रकल्पावरून गौतम अदानी यांच्या विरोधात मोर्चा काढला होता.
या मोर्चामध्ये मित्रांनो काँग्रेस होती, उबाठा होती, पण राष्ट्रवादी काँग्रेस मात्र दिसली नाही. विशेषतः जितेंद्र आव्हाड जे कुठल्याही उबाठाच्या मोर्चाला हिरिरीने उपस्थित असतात तेही तिथे दिसले नाही. आणि तेव्हाच शंका होती की गौतम अदानींच्या विरोधातला मोर्चा, त्यामुळे पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधलं कोणीही तिथे येणार नाही. आता हा मोर्चा जो निघाला मित्रांनो, त्या मोर्चाबद्दल बोलणं भाग आहे, कारण मोर्चा हा धारावीकरांसाठी निघाला होता. धारावीकरांना जो प्रकल्प राज्य सरकार मार्फत दिला जातोय त्यात भ्रष्टाचार आहे असा आरोप उबाठा यांनी केलेला होता आणि त्यासाठी अदानींच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला महाराष्ट्रातून प्रचंड लोक आली होती, पण धारावीकर मात्र तिथे नव्हते. आणि मग त्या मोर्चावरून टीका टिप्पणी झाली. भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी हा सेटलमेंट मोर्चा आहे असं म्हटलं. एकदा अदानींसोबत सेटलमेंट झाली की मोर्चा बिर्चा काही निघणार नाही असाही आरोप त्यांनी केला होता. एकंदरीत काय मित्रांनो, तर अदानी यांना लक्ष केलं जात आहे आणि ते लक्ष करताना मूळ धारावीकर जो आहे त्याला घरं मिळाली पाहिजे याकडे कोणाचंही लक्ष नाही. आणि अशा वेळेस मित्रांनो हा प्रश्न मनात येतोच की हे का होतंय. त्याचं उत्तर आशिष शेलार, राज ठाकरे यांनी देऊनच टाकलं. अच्छा, ती टीका होती की सेटलमेंटसाठी. आता प्रश्न निर्माण होतो मित्रांनो की शरद पवार यांना गौतम अदानी 25 कोटी रुपयांचा चेक किंवा धनादेश एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स सेंटर उभारण्यासाठी देत असतील तर धारावी सारखा मोठा प्रकल्प जो महाविकास आघाडीच्या काळातच तयार झाला होता, अटीशर्ती त्या काळातलेच होते, पण आता मात्र टीडीआरच्या मुद्द्यावरून त्याला विरोध केला जातो. यात सेटलमेंटचा मुद्दा जो सत्ताधारी पक्षांनी आणलाय तो मुद्दा दुर्लक्षिला जाऊ नये अशी त्यांची इच्छा आहे आणि तेच या प्रकरणावरून दिसून येतं. जर शरद पवारांना 25 कोटी मिळत असतील तर आम्ही ही महाविकास आघाडीत आहोत, आमचं काय, असा तर प्रश्न उपस्थित केला जात नसेल का?
मंडळी, कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. टीडीआरचा मुद्दा हा जेव्हा उपस्थित केला गेला धारावीबाबत, त्याच वेळेस अजून एक चाळ जी पत्रा चाळ म्हणून प्रसिद्ध आहे, गोरेगावला आहे, तिकडचा टीडीआर काय, तिकडचे नागरिक आज विस्थापित आहेत, त्यांच्यासाठी मोर्चा का काढला गेला नाही, हाही प्रश्न आहे. जर धारावीकरांना एक न्याय तर पत्राचाळीतल्या रहिवाशांना वेगळा न्याय का? हे संपूर्ण प्रकरण आता कुठे जाणार आहे? पण एक गोष्ट आहे मित्रांनो, की कितीही पवारांनी अदानींची स्तुती केली आणि ठाकरेंनी अदानींवर सातत्याने टीका केली, तरीही महाविकास आघाडीमध्ये हे पक्ष एकत्रच राहणार आहेत. कारण दोन्हीही पक्ष फुटलेले आहेत आणि दोघांनाही आपल्या अस्तित्वाची लढाई लढायची आणि ही अस्तित्वाची लढाई आपण स्वबळावर लढू शकणार नाही याची खात्री त्यांना आहे आणि त्यामुळे हे दोन्हीही पक्ष कदाचित एकत्रच लढतील. दुसऱ्या बाजूला शरद पवार अदानी आणि उबाठा यांच्यामध्ये समझोता होण्यासाठी मध्यस्थी करू शकतील का, हाही प्रश्न आहे. अजून काही दिवसाने त्याची उत्तरं आपल्याला नक्की मिळतील. जर उबाठाचा धारावी प्रकल्पाला असलेला विरोध मावळला तर हे समजण्यासारखं आहे की त्यातून शरद पवार यांनी सुवर्णमध्य किंवा सेटलमेंट केलेली आहे. असो मंडळी, अदानी हा मुद्दा विरोधकांनी कितीही मोदींच्या विरोधात वापरला तरीही त्यांचे पाय चिखलातच आहेत आणि त्यामुळे त्याचा काहीही परिणाम होत नाही आणि होणार नाही हे आपल्याला दिसून आलेलं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.